नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट या आठवड्याचे राशी भविष्य बघणार आहोत. श्रावणातला पहिला सोमवार सुरू होत आहे, तरी तुम्ही शिवलिंगाची पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. चला तर मग मेष राशीचे आठवड्याचे राशी भविष्य पाहूयात. या आठवड्यात कामाच्या नवनवीन संधी तुमच्या समोर येणार आहेत, त्यातून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या इन्कममध्ये वाढ होईल. कुठून ना कुठून तुम्हाला पैसे मिळण्याचे योग आहेत. अनपेक्षितरित्या तुम्हाला धनलाभाचे योग आहेत. घरात एखादं रिपेरिंगचं काम काढावं लागेल. नातेवाईक घरी येतील, त्यांच्यावर थोडा तुमचा खर्च होईल. घरात आनंदी वातावरण असणार आहे. तुम्ही जी नोकरी करताय ती चांगली आहे. आता लगेच तरी ती नोकरी सोडून दुसरी बघण्याच्या नादी लागू नका. नोकरी सोडू नका. कामाच्या ठिकाणी तुमच्या चुका दाखवून द्यायला लोक प्रयत्न करतील, त्यामुळे कामात चुका करू नका. काम लक्ष देऊन करा. तुमच्याबद्दल वाईट विचार करणारे लोक नंतर पस्तावतील. तुमचा आत्मविश्वास वाढलेला असणार आहे, त्यामुळे तुमच्या कामातले अडथळे दूर होऊन तुम्हाला यशाचे मार्ग मोकळे होतील. तुम्ही कोणतंही काम मनापासून केलं तर त्यात तुम्हाला 100% यश मिळेल. सेव्हिंग करण्यावरती भर द्या. योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. पैसा जपून वापरा. विद्यार्थ्यांचं अभ्यासात चांगलं मन लागेल, एकाग्रता वाढेल. अभ्यासात येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. आरोग्य तसं तुमचं चांगलं आहे, फक्त खाण्यापिण्याच्या गोष्टींवरती थोडं लक्ष द्या. बाहेरचं जास्ती खाऊ नका. प्रेमी जीवनामध्ये आनंदाचे वातावरण असेल. जोडीदार तुमच्यावर खूप खुश असेल. वैवाहिक आयुष्यात पण चांगलं आहे. जोडीदारावर जास्त राग करू नका. शांत राहून निर्णय घ्या. जोडीदार तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये तुमची साथ देईल. वयस्कर व्यक्तींनी या आठवड्यामध्ये रागावर थोडं कंट्रोल ठेवायला पाहिजे. कोणालाही वाईट बोलू नका. वयस्कर लोकांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. सांधेदुखी, पाठदुखी जाणवू शकते. वातावरण बिघाडामुळे सर्दी खोकला होऊ शकतो, तरी डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या. अंगावर कोणतेही दुखणे काढू नका. तर ही होती मेष राशीच्या आठवड्याची माहिती. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.